श्री स्वामी समर्थ. तर आज होता रविवार आणि आज सकाळ सकाळ ड्रेस शिवायला बसले होते, कटिंग करायला बसले होते. म्हटलं आज 11 वाजेपर्यंत सगळे ड्रेस कटिंग करून घेऊ आणि 11च्या नंतरला सगळे ड्रेस सगळे पटापट आज शिवून घ्यायचे होते, कारण आमचे कारभारी आज घरी होते. संडे सुट्टी असते त्यांना आणि खरं तर संडेचा काही काम नसतं घरी. घरी म्हटलं स्वयंपाक वगैरे काहीच नाही, अगदी सगळं घरातलं काम, स्वयंपाक, धुणं, भांड्यापासून प्रत्येक गोष्ट आमचे कारभारीच रविवारचं बघत असतात. आणि त्यांचं असं नेहमीच मत असतं की जेंट्स लोकांना कसं संडे किंवा इतर वेळेस तरी का होईना पण सुट्टी असते, पण लेडीज लोकांना कामातून अजिबात सुट्टी मिळत नाही. कारण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कंटिन्यू आपल्याला कामं तर असतात. कारण नाही म्हटलं तरी घरातलं धुणं भांडं तर आपल्याला कंटिन्यू करावंच लागतं. रात्री झोपताना भांडी तरी धुवून झोपावीच लागतात. म्हटल्यावरती लेडीज लोकांना कधी सुट्टी मिळत नाही कामातून, किंवा कधी त्यांना कोण बोलणार पण नसतं की आज तू आराम कर आणि मी करते. जरी कितीही आजार पण आला ना आपल्याला तरीही कोणी बोलणारं नसतं. माहेरी कसं आपलं आई सगळं करते, पण सासरी सहसा कोणीही करत नाही. नवरा समजून घेणारा असेल तरच, नाही तर इतर कोणीही मदत करत नाही सासरी. त्यामुळे ते नेहमी संध्याकाळी कामावरून आले ना, मी माझं लग्न झाल्यापासून मी कंटिन्यू बघतात 4 वर्ष, संध्याकाळचं नेहमी कामावरून आले की चहा मात्र ते स्वतःहून करून देतात. एवढंच नाही बरं का, ज्यावेळेस अडचण असते त्यावेळेस देखील 4 दिवस घरातलं धुणं भांड्यापासून प्रत्येक गोष्ट ते करत असतात. आणि आज देखील तुम्ही बघू शकता अगदी घरातला स्वयंपाक देखील आमचे कारभारीच करत आहेत संध्याकाळचा. आज मी संध्याकाळी ते ब्लाऊज शिवायला बसले होते मशीनवरती, तर स्वयंपाक त्यांनी घेतला होता करायला. मला बोलले मी करतो म्हणून, तू कर तुझं काम. शेवटी कसं असतं ना, संसाराचा गाडा हा दोघांनी हाकायचा असतो. एक कमी पडला तर दुसऱ्याने मात्र सावरायचा असतो, कारण संसार हा दोघांचा असतो ना. पण त्यात खोडा घालायला मात्र अख्खा गाव पुढे येतो. तरी नवऱ्याची साथ खंबीर असेल ना तर बायको मात्र ताट मानेने उभी राहते. खरं आहे ना? आणि मी जेव्हा दिवसभर मशीनवर काम करते की नाही, त्यावेळेस कसं संध्याकाळचे पाय वगैरे दुखतातच, कारण माझ्याकडे मोटार नाही आहे, म्हणजे अजून तरी मी घेतली नाही आहे मोटार 2 वर्षात, तर घेऊ लवकरच. पण संध्याकाळचे कसे दिवसभर मशीनवर कंटिन्यू बसलं की नाही की संध्याकाळचे पाय वगैरे दुखतात. मग आमचे कारभारी मात्र अगदी इतकं कौतुक करत असतात, आज हा ड्रेस छान शिवला आहे, तो ड्रेस छान शिवला आहे, जेणेकरून मला बरं वाटेल म्हणून. तर आणि संध्याकाळचे पाय मालिश करून वगैरे सगळं देतात अगदी. शेवटी कसं असतं ना, बायकोच्या कष्टाची दखल घेणारा नवरा आणि नवऱ्याच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी बायको, हे गणित जमलं की संसार मात्र अगदी सुखास होतो. तुमचंही नवरे असे आहेत का मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण कौतुक करावं तितकं कमी आहे आमच्या कारभाऱ्यांचं. आणि खरंच ते आहेतच तसे अगदी. आणि मीच नाही, त्यांच्या बहीण, आई सगळेच कौतुक करतात अगदी गावात, कारण कोणताही जेंट्स इतका स्त्रीला मदत करत नाही तितकं ते करत असतात कंटिन्यू. तर असं आजचा व्लॉग एवढाच होता. चला बाय.